लाडक्या बहिणीच्या खात्यात आज होणार पैशांचा पाऊस. पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता देण्याचा निर्णय घेतला. आता लगेच निवडणुका होणार आहे, त्यामुळेच लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने दोन हप्ते एकत्रित देण्याचा आदेश दिलेला आहे. आता सतरावा आणि अठरावा हप्ता असे एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार. पहिल्या बारा जिल्ह्यांची यादी मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेली आहे, ज्याकरता आठशे अकरा कोटीचा निधी हा बँकांना दिला आहे, ज्यामुळे हे वितरण आज थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला आहे त्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचं एकत्रित हप्त्यात तीन हजार रुपयाचा जमा होणार. लाडक्या बहिणी आता डबल खुश होणार आहे, कारण की स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दोन ते एकत्रित देण्याची अधिकृत माहिती दिलेली आहे. दोन हप्ते एकत्रित द्यायचे असल्यामुळे पैशांचं वितरण हे अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे, ज्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे जमा होणार नाहीत, कारण की नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या एकत्रित हप्त्यासाठी ही केवायसीचा एक नवा कडक नियम लागू केला आहे. आता ज्या बहिणी केवायसी केली आहे त्यांना पैसे मिळणार नाही. केवायसीच्या या नव्या नियमानुसार दीड कोटीहून अधिक महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही केवायसी केली असेल तर तुमचा लाभ आता इथून पुढे बंद होणार. तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पंधराशे रुपये अजिबात मिळणार नाही. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला. तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दररोज बारा जिल्ह्यात तीन हजार रुपये टाकण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण केवायसी केलेल्या बहिणींना एकही रुपया दिला जाणार नाही, अशी माहिती मंत्रिमंडळ बैठकीतून आली. कालपर्यंत फक्त ऐंशी लाख महिलांची केवायसी पूर्ण झालेली आहे. पन्नास टक्क्याहून अधिक महिलांची केवायसी अद्याप बाकी आहे. पण सरकारच्या निर्णयामुळे ज्यांची केवायसी झाली आहे त्यांनाही आता पैसे मिळणार नाहीत, कारण एका गंभीर चुकीमुळे. महिलांच्या निष्काळजीपणामुळे महिला आता अपात्र होणार. दीड कोटीपेक्षा जास्त महिला अपात्र होणार आहेत. सरकारने सगळ्या लाडक्या बहिणीला एक गंभीर अशी सूचना दिलेली आहे. आता जर तुम्हाला तीन हजार रुपये पाहिजे असतील तर तुम्ही एक काम अर्जंट करा, अशी सूचना एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आहे. आता जर तुम्हाला योजनेमध्ये पात्र व्हायचं असेल, तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही ही चूक दुरुस्त करा. तुम्ही केवायसी केली जरी असेल किंवा नाही केली असेल तरी देखील तुमचे पैसे आता कायमस्वरूपी बंद होणार. नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, डिसेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा एकही रुपयात ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण आता संपलेले आहे, ज्यामुळे सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या एकत्रित हप्त्याचे वितरण सुरू केले आहे, ज्याच्या पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे. यासाठी आठशे अकरा कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला गेला. आता कोणत्या बारा जिल्ह्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता जमा होणार याची यादी आलेली आहे. ती यादी पुढे लगेच वाचून दाखवणार. पण तुम्ही ई केवायसी जर केली असेल तर या नव्या नियमानुसार तुमचा हप्ता आता बंद होणार, तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार, कारण की सरकारने केवायसीच्या संदर्भातला कडक नियम लागू केलाय, ज्यामुळे दीड कोटी महिला अपात्र होणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तुमचा लाभ सातत्याने सुरू ठेवायचा असेल तर तो नियम तुम्ही जाणून घेणं आवश्यक आहे, कारण की सरकारने स्पष्ट सांगितले की ज्या भगिनींनी केवायसी केली आहे, म्हणजे जवळपास ऐंशी लाख महिलांनी केवायसी केलेली आहे, त्यापैकी पन्नास लाख भगिनींनी केवायसी करताना एक मोठी चूक केली आहे आणि या चुकीमुळे त्या सर्व महिलांचे पैसे आता बंद होणार. म्हणजे केवायसी केली असली तरी देखील पैसे बंद होणार. सरकारने त्वरित सांगितले की केवायसीमध्ये केलेली चूक जर तुम्ही सुधारली तर तुमचे पैसे सुरू राहतील. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आता थोड्याच वेळात जमा होणार आहेत, पण ई केवायसीचा नियम आल्यामुळे सगळ्या भगिनींना हे पैसे जमा होणार नाहीत. जवळपास दीड कोटी महिलांचे पैसे बुडण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा महिलांनी ई केवायसी केली होती. बऱ्याचशा भगिनींना ई केवायसी न करताही सप्टेंबरचा हप्ता मिळाला, ऑक्टोबरचा हप्ता मिळाला. त्यांना वाटलं की आता ई केवायसी करण्याची काही आवश्यकता नाही, किंवा ज्यांनी ई केवायसी केली होती त्यांना असं वाटलं की आता ई केवायसी आपली बरोबर झाली आहे. पण लक्षात घ्या, ऐंशी लाख महिलांपैकी पन्नास लाख महिलांची एक अशी चूक सापडली आहे की ज्यामुळे त्यांना ऑक्टोबरचा जरी पैसा मिळाला तरी इथून पुढे त्यांचे सगळे पैसे बंद होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की दिलेल्या निर्देशाचे पालन केले नाही, ही चूक जर तुम्ही दुरुस्त केली नाही तर फक्त तीस लाख महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता मिळणार आहे आणि बाकीच्या महिलांचे हप्ते थांबणार आहेत. इथून पुढे सगळ्या महिलांचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ई केवायसी जरी केली असेल तरी जर तुम्ही हा नियम जर पाळला नाही तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार. मग कोणता तो नियम आहे, कोणती ती चूक आहे जी तुम्ही टाळायची आहे? याचबरोबर बँक खात्याच्या बाबतीत देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक नवीन नियम आलाय. आता या आठ अशा बँका आहेत की ज्यामध्ये तुमचं जर खातं असेल तरी देखील तुमचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता जर तुम्हाला तुमच्या खात्यात मिळवायचा असेल, तुम्हाला खरोखर तीन हजार रुपयांची गरज असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सगळ्या भगिनींना पैसे दिले जात होते. पहा, निवडणुका जवळ येणार होत्या, निवडणुका आता सुरू होणार आहेत, मतदान त्या ठिकाणी आता होणार आहे. पहा, आठ पंधरा दिवसांमध्ये मतदान होणार. आता मतदानासाठी सगळ्या भगिनींना पैसे दिले, पण लक्षात घ्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आता अगदी काटेकोरपणे दिला जातोय, त्यामुळे सगळ्या भगिनींना सरसकट लाभ मिळणार नाही. त्यातल्या त्यात आठ अशा बँका आहेत की ज्या सरकारने सांगितले की ज्यामध्ये जवळपास ऐंशी लाख महिलांचे खाते आहेत, तर ह्या बँकांचे खाते त्या ठिकाणी बंद करण्यात येणार, ज्यामुळे लाडक्या ह्या भगिनी अपात्र होणार आहेत. काल आलेल्या यादीनुसार दीड कोटी महिला आता अपात्र होण्याच्या अगदी उंबरठ्यावर आहे, अशी बातमी तुम्ही सुरुवातीला बघितली असेल. आता फक्त तुम्ही ही सूचना आचरणात आणायची आहे. हा नियम जर लक्षात घेतला नाही, हा नियम जर पाळला नाही तर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण इथून पुढे सगळे पैसे बंद होऊ शकतात. पहा, सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं की केवायसी करताना चुका करू नका, केवायसी लवकरात लवकर करून घ्या, पण महिलांनी याकडे दुर्लक्ष केलंय. घाई गडबडीमध्ये केवायसी करताना चुका झालेल्या आहेत. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळ्या भगिनींचे केवायसी केलेल्यांचे सगळ्यांचे खाते तपासून पाहिले, त्यामध्ये एक अशी चूक सापडली जी सामान्य चूक आहे, ज्यामुळे त्या ऐंशी लाखांपैकी पन्नास लाख महिला अपात्र होऊ शकतात आणि एकूण दीड कोटी महिला अपात्र होणार आहेत. त्याचबरोबर बैठकीत असाही निर्णय झाला की ज्या महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, ज्या महिलांनी स्टेट बँकेत खातं उघडलं होतं, त्यांचाही देखील एक महत्त्वाचा अडथळा त्या ठिकाणी समोर आलेला. त्यामुळे तुमचं पोस्टात खातं असेल किंवा स्टेट बँकेत खातं तुम्ही उघडलं असेल तर तुम्ही ही माहिती लक्षपूर्वक ऐका, कारण की पहिल्या बारा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या बारा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आता लगेच वितरित होणार. पहा, आता निवडणूक येणार आहे, मतदान तुम्हाला लगेच करायचं आहे आठ दहा दिवसांमध्ये, त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर भगिनींना पैसे देण्याचं ठरवलंय. फक्त ही चूक करू नका. ही चूक जर केली असेल तर सुधारण्यासाठी दोन दिवसांचा अवकाश दिलाय.
बघा, दोन दिवसांमध्ये ज्या भगिनी केवायसीतली चूक सुधारतील त्यांनाच आता पैसे त्या ठिकाणी मिळतील, अन्यथा लाभ बंद होणार. ही माहिती स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. पहा, जरी तुम्ही ई केवायसी केली असेल, तुम्हाला वाटत असेल आपण ई केवायसी केली, आता आपल्याला काहीच समस्या नाही, सरकारने सांगितलेले सगळे नियम पाळले, पण लक्षात घ्या, एक अफवा मागे पसरली होती की ई केवायसीची गरज नाही, ई केवायसीची गरज नाही, पण सरकारने अजूनही अठरा नोव्हेंबर जी आहे ही तारीख सरकारने अजूनही कायम ठेवलेली आहे. त्यामुळे अठरा नोव्हेंबर या तारखेआधी तुम्हाला या चुका दुरुस्त करून घ्यायच्या आहे. पण आता हप्ता वितरण सुरू झाल्यामुळे अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही निष्काळजी राहू नका. हप्त्याचं वितरण आता लगेचच्या लगेच होणार आहे. पण त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून पहा, आपण पाहणार आहोत की केवायसीचा नवा नियम कोणता आलाय, ज्या महिलांनी केवायसी केली आहे त्यांनी नेमकं कशी चूक सुधारायची आहे, बँक खात्याचा नेमका काय प्रश्न झाला, कोणते असे आठ बँकेचे खाते आहेत की जिथे अजिबात पैशाचं वितरण होणार नाही, तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचंय, दोन दिवसांचा अवधी कशासाठी दिलाय, त्यावेळेत तुम्ही काय करायचंय की जेणेकरून नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळेल, नोव्हेंबर डिसेंबरच्या हप्त्या वाटपासाठीची यादी आहे त्यामध्ये पहिले बारा जिल्हे कोणते असणार आहेत, सगळं सविस्तर दोन मिनिटात लगेच पहा.
पहा, सरकारने ई के वाय सीची प्रक्रिया ज्यावेळेस सुरू केली होती, म्हणजे सप्टेंबरमध्ये प्रक्रिया सुरू केली होती, त्यावेळेस सरकारने पंधरा नोव्हेंबरचा कालावधी तुम्हाला दिला होता. पण बऱ्याचशा महिलांनी याकडे दुर्लक्ष केलं. पण सरकारने दिवाळी होती म्हणून सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये दिला, ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिला. आता महिलांना वाटलं काही गरज नाही, पण पहा सरकारने काय केलंय आता लक्षपूर्वक ऐका. ई के वाय सीमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलाय. पहा, काही भगिनींनी अशा चुका केल्या आहेत की त्या चुकांमुळे त्यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार. आता महिलांनी काय केलं बघा, सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस के वाय सीची सूचना आली होती तेव्हा काही महिलांनी घाई गडबडीत गर्दीत जाऊन ई के वाय सी केली. पण ती ई के वाय सी करत असताना वेळोवेळी सरकारचे नवनवीन काही नियम येत असतात, काही सूचना येत असतात, अपडेट येत असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सगळ्या भगिनींकडून एक चूक झाली. ती चूक काय झाली पहा, ती चूक तुमची झाली असेल तरी तुम्ही लक्षात घ्यायची आणि तुम्ही ई के वाय सी केली जरी नसेल तरी ती चूक तुमची होऊ नये म्हणून पहा आता इथून पुढचं दोन मिनिटं व्हिडिओ बघायचा. पहा, महिलांनी काय केलं बघा, ज्या महिला विधवा होत्या, ज्या महिला निराधार होत्या, ज्या महिला अविवाहित होत्या पण ज्यांची वडील त्या ठिकाणी हयात नव्हते, तर अशा महिलांना काय पूर्वीचा नियम काय होता की तुम्ही वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर तिथे द्यायचा होता आणि त्या आधार कार्ड नंबरवर ओ टी पी येऊन त्या ठिकाणी ते सत्यापन होत होतं. पण महिलांनी काय केलं, घाई गडबडीमध्ये ज्यांचे पती नव्हते, वडील नव्हते, कोण नव्हतं, त्यांनी काय केलं, कोणत्या तरी मैत्रिणीचा नंबर टाकला, कुणी एखाद्या मित्राचा किंवा सी एस सी संचालकाचा नंबर टाकला, तर काहींनी कुणाचाही नंबर टाकला. तर पहा, असं आता चालणार नाही. पहा, हा जो आत्ता सरकारने एक नवा नियम केला होता किंवा सरकारने एक सूचना दिली होती पहा दोन दिवसांपूर्वी की ज्या भगिनींचे पती वडील हयात नाही आहेत तर ते दुसऱ्या कुठल्या तरी रक्ताच्या नातेवाईकांचे नंबर टाकू शकतात. आता नातेवाईक म्हणजे कोण, रक्ताचे नातेवाईक म्हणजे आई वडील नसेल तर आई किंवा चुलते असतील किंवा सासरे असतील, तर अशा व्यक्तींचा नंबर टाकणं गरजेचं होतं.
पण आता बऱ्याचशा महिलांनी काय केलंय, कुणाचेही नंबर टाकलेले आहेत. आता कदाचित मग हा हप्ता येईल, पण पुढच्या हप्त्या येण्यामध्ये अडथळा येऊ शकतो, कारण की आता ई के वाय सी संपादित करता येणार नाहीये. सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं की एडिट करता येणार नाहीये, त्यामुळे आता ज्यांनी केलंय त्यांचं झालंय, पण ज्यांचं करायचं बाकी आहे त्यांनी लक्षपूर्वक जे हे पहा, व्यवस्थित माहिती घ्या, कारण की नातेवाईकांचं नाव नंबर टाकणं आता त्या ठिकाणी सांगितलंय, म्हणजे पती किंवा वडील जर हयात नसतील तर नातेवाईक कोण असेल नंबर तुम्ही टाकू शकता, पण टाकत असताना व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. आपण बरोबर नंबर टाकतोय का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या रक्ताच्या नात्यातील जो नातेवाईक आहेत त्यांचे नंबर त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. मित्र मैत्रीण वगैरे असे नंबर त्याच्यामध्ये टाकू नका, अनोळखी कोणाचाही नंबर टाकू नका. आता कदाचित मग हा हप्ता येईल, पण पुढच्या हप्ते येण्यामध्ये अडथळा येऊ शकतो. आता सतराव्या आणि अठराव्या हप्त्याच्या वितरणाची जर जिल्ह्यांची यादी बघायला गेली तर जिल्ह्यांची यादी देखील ती काम गाजत आली आहे. पहा, लोकसंख्येच्या दृष्टीने जे छोटे जिल्हे असतात तर त्या जिल्ह्यांना आधी प्राधान्य दिलं जातं. जिथे लाभार्थ्यांची संख्या कमी असते तिथे सर्वात आधी पैशांचे वितरण होत असतं. एका दिवशी अडीच लाख महिलांना पैसे पाठवले जाऊ शकतात. हा बँकांच्या एक सिस्टीमचा एक भाग आहे, म्हणजे बँकांची मर्यादा येत असते, त्यामुळे एकाच दिवशी इतक्या महिलांना पैसे पाठवणं शक्य नसतं, त्यामुळे टप्प्याटप्प्याने वितरण होत असतं. हे तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस वितरण चालत असतं. मग आता पहिला जिल्हा याच्यामध्ये नांदेड जिल्हा घेतला जाणार आहे, त्यानंतर इकडे नाशिक जिल्ह्याचा नंबर लावण्यात येईल, त्यानंतर पुणे विभागातील सातारा जिल्हा जो आहे त्याचा नंबर लावण्यात येणार आहे, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वितरण पहिल्या दिवशी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर शेवटी जर आपण बघायला गेलो तर पुणे जिल्हा असतो, पण यावेळेस पुणे जिल्हा हा चार नंबरलाच घेतलेला आहे, त्यामुळे पहिल्या दिवशी पुणे जिल्हा जिथे लाभार्थ्यांची संख्या सर्वाधिक आहे या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण आता होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे बीडमध्ये देखील वितरण होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पहिल्या दिवशी वितरण होणार आहे. त्यानंतर इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये देखील वितरण होणार आहे. त्याचबरोबर इकडे पालघर जिल्हा याच्यामध्ये देखील वितरण होणार आहे आणि त्याचबरोबर कोकण विभागातले रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील वितरण होणार आहे. अशा पद्धतीने ही वितरणाची यादी आहे. लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता देण्यात आली आहे. तुम्ही माहिती घेतली असेल, जिल्ह्यांची यादी देखील बाब घेतली असेल, पण आता नियमांची पडताळणी चाळणी त्या ठिकाणी व्यवस्थितपणे लावलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं आधार कार्डलं बँकेच्या खातं जोडलेलं आहे का, तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँकेच्या खात्यावरचं नाव एक्झॅक्टली सारखं आहे का, हे सगळं चेक करून घ्यायचं आहे. तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर आणि काही तुम्हाला मेसेजेस येतात का, या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायच्या आहेत, तर आणि तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला वंचित राहावं लागू शकतं. त्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी चेक करा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.